खत टाकलं आणि मग पाणी लावलं तसंच पडेल राहतं असं होतं. तर त्याच्यामुळं पाणी लावून घेतलं आता त्याला मला. तर अजून भरपूर लहान लहान ती. तर पहिले टाकली होती मोठाली झाली, जी बाकी ती लहान लहान आता एवढाली झाली ती. तर काही काही ठिकोळे थोडे मोठाले, काही काही लहान लहान त्याच्यामध्ये. तर 2-3 ठिकोळे येते, एका ठिकाणी कमी जास्त, एका ठिकाणी मोठाली झाली, काही ठिकाणी लहान राहिली असं झालं. कारण की थोडं लहान मोठी झाली मक्का. तर इकडं थोडी मोठा मोठाली आणि तिकडं पलीकडून तर ती थोडी लहान लहान राहिली आता. तर आता पाहिजे उभी होती मी बंधाऱ्याजवळ, तर म्हणलं चला आता थोडंसं काही काम नाही तर थोडीशी लाईव्ह घेऊ म्हणलं मी लाईव्हमध्ये. तर आता पहा एवढं बी झाली मक्का. तर इथं बंधाऱ्याजवळ उभी होती मी, कारण की इथं पाणी लावलं होतं त्याच्यामुळं. तर आता पहा एवढं एवढं बी झाली. तर आता थोडी मोठाली झाली, कारण की खत टाकलं त्याच्यामुळं. नाही तर लय लहान लहान दिसत होती लगे ती, आणि वखर पण आणलं त्याच्यामध्ये आता. तर इकडे गेलो होते आणि तिकडं गहू पेरेले. तर चला तुम्हाला तिकडं गहू दाखवते मी कसा झाला. तर आता गंज मोठाला झाला गहू पण. तर त्याला पण फवारणी केली ती गावावर, कारण की त्याच्यामध्ये जास्त गवत झालं होतं. तर फवारणी केली ती मग त्याच्यामध्ये, मकामध्ये पण करेल फवारणी, त्याच्यामध्ये काही एवढं गवत आहे नाही, मग थोडंच गवत म्हणजे गवतच नाही राहिलं आता, पुरं चक्कच झालं. तर आता चक झालं गवत पुरं. तर कारण की गवत झालं होतं थोडं, त्याच्यामुळं मग औषध पण मारलं आणि फवारणी पण केली. तर आता काहीच नाही राहिलं आता. तर त्याला खत टाकलं मग, तर आता खत टाकलं आणि थोडी चांगली झाली ती मोठी मोठी. तर गेली वाटतं लाईट. तर आता भरपूर टाईम झाला, तर थोडासा टाईम होता, तर म्हणलं चला थोडी लाईव्ह घेऊ, कारण की टाईम भेटत नाही जास्त करून सनी. आता 4-5 दिवस झाले काही आली नव्हती लाईव्हला. तर आता थोडा टाईम होता तर म्हणून म्हणलं चला म्हणलं घेऊ थोडी. तर आता गेलो ते इकडे. तर क्वाक बंद केला, क्वाक बंद केला वाटतं तो. त्याच्यामुळंच मग मला वाटलं लाईटच गेली का. मी फिरवलं होता पहिले, तर माझ्याकडून काही फिरवलं गेलं राहिला होता तो, कारण की इकडे पाणी पोचत नाही, इकडं थोडं लंब लंब आहे ते वावर, तर त्याच्यामुळं असं होतं मग. तर काही ठिकाणी पडतं, काही ठिकाणी नाही पडत असं होतं. तर आता लावेल इकडे गावावर पाणी. तर थोडा पिवळा पडला तो पण गहू, कारण की काय होतं ना, पाणी मग तणनाशक मारलं का पिवळा पडून जातं असं होतं. गावाचं बी असं अवघड काम आहे. तर आता थोडा पिवळा पडला होता, पण मग फवारणी केली त्याच्यामुळं आता थोडा चांगला झाला असं आहे. तर आता गावामध्ये पण औषध मारलं आणि फवारणी पण केली, तर आता थोडा चांगलाही झाला मग तो, नाही तर पहिले लय खराब झाला होता.
तर इकडं आले गावाकडे, आता तिकडे मकाच्या वावराकडे उभी होती. काय काव काय पक्षी काय काय माहिती आरडू राहिले मोठ्या मोठ्यानं. म्हणलं चला आता थोडंसं उभं राहू, वावरामध्ये गेलो होते, कारण की त्याच्यात फवारणी केली थोडी, तर पिवळं पडला होता, तर आता चांगला झाला, थोडा हिरवा झालं. तर आता त्याच्यावर पाणी लावले गावावर. तर इकडं उभे होते वावरात, मागून फिरवलंच नव्हतं गेलं ते. अर्ध पाणी तिकडे जात होतं आणि अर्ध इकडे येत होतं. तिथे नळी निघली. भैया गेला काय घरी, त्यानं बसवले असते नाही तर मग. तर इथे तुरी, तर आता तुरी पण अर्ध्या वाळू राहिल्या, अर्ध्या हिरव्या आहे. तर काही वाळल्या काही हिरव्या आहेत त्याच्यामध्ये बी, म्हणजे दोन जातीच्या होत्या ना त्या, तर काही हिरव्यात राहिल्या आणि काही वाळून गेल्या असं झालं. तर बाकीच्या वाळल्या आणि बाकीच्या तसेच राहिल्या. आता बाकीच्या हिरव्या अर्ध्या आणि अर्ध्या शेंगा वाळून गेल्या त्याच्यामधल्या पण. तर म्हणलं चला आता भरपूर दिवस झाले लाईव्ह घेतली नव्हती, 5-6 दिवस झाले, कारण की वावरातले ते कामं बी चालू होते. आणि म्हणलं जाऊ दे आता घेतलं जाईन. तर म्हणलं आता थोडा टाईम इथं घेऊ थोडीशी लाईव्ह. कसं राहत असतं, टाईम असला तर घेतलं जात नाही, घेतलं बी जात नाही. आता भरपूर दिवस झाले लाईव्हच घेतल्या गेली नव्हती. तर आता इथे तुरीच्या बी वावरात <laughs> म्हणलं चला तुरी बी पाहून घेऊ कशाक झाल्या. तर इकडे अर्ध्या तुरी गेल्या वाळून सनी आणि अर्ध्या राहिल्या हिरव्या, असं झालं त्याच्यात बी. तर अर्ध्या हिरव्या आणि अर्ध्या वाळून गेल्या आता त्याच्यामध्ये. तर दोन दोन राशीच्या लावल्या होत्या, त्याच्यामुळे तसं झालं, अर्ध्या वाळल्या आणि अर्ध्या तसेच राहिल्या मग असं. तर ते बी वेगळं वेगळं होतं, त्याच्यानं तसं झालं ते. नाही तर मग संग मग आले असते पुरेच्या पुरे. मग ते बी वेगळं वेगळं असल्यामुळं काय झालं, अर्धे आलं ना अर्धे आल्याच नाही, असं होऊन गेलं त्याच्यामध्ये. तर ऊन पडू राहिलं जादा. तर इथे झाडाखाली उभी होती मी, म्हणलं चला थोडंसं झाडाखालीच उभं राहू, कारण की ऊन पडतं ना तर उन्हाचे ना बरोबर दिसत पण नाही त्याच्यामध्ये, असं होऊन जातं मग अंधार अंधार दिसतो पुरं. तर आता पा गावावर लावलं होतं पाणी, फवारणी पण केली होती त्याच्यावर, तर पिवळा पडला तो पुरा, म्हणजे तणनाशकनं पडला होता. तणनाशक मारलं होतं त्याच्यावर, कारण की गवत भरपूर झालं होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मारलं होतं. तर आता फवारणी केल्यानं पुरं हिरवं होऊन गेलं आता पुन्हा डबल. तर आता त्याच्यावर पाणी लावले थोडं गावावर. तर हे पा ते गाणेरीचे झाडं बंधारा इथं.
तर इथे बंधारा आहे पहा, तर बंधाऱ्याजवळ आहे. तर इथे बंधारा आहे, तर बंधाऱ्यावर उभी होती मी इथं. तर पहा किती मस्त घाणेरीची फुलं येले त्याला आता. तर भारी येले फुलं. तर बंधाऱ्यावर झाडे ते, खाली तुरी इकडं आणि इकडं गहू आहे आणि इथे ते झाड एकच आहे. तर गवत पण आता वाळून गेलं त्याच्यावरलं, गवत झालं थोडं त्याच्यामध्ये. तर गवत गेलं वाळून सनी, म्हणजे बैल आले ते गवत नाही आता तेच कापून बंधाऱ्याचं. तर आता पावसाळा असलं की हिरवगार राहते, त्याला पुरं कुसळ आले आता गवताला पण. तर गवताचं हे बघ पुरे कुसळ आले त्याच्यामध्ये गवताला. तर आता वावरात गेलो होते, तर म्हणलं चला आता 5-10 मिनटं काही नाही, जास्त टाईम काही घेणं नाही लाईव्ह, 5 एक मिनटंच घेणं आता, जास्त काही घेणं नाही, कारण की थोडीच घेते मी, जास्त काही टाईम लोक बसत नाही लाईव्हवर असं आहे. तर इकडे पा पुरे शेंगा हिरव्यागार आहे आता, आणि तिकडे तर पुऱ्या वाळून गेल्या असं आहे. तिकडे पुरं वाळल्या आणि इकडे पुरं हिरव्या हिरव्यागार आहे आता. तर चला 10 पण 5 एकच मिनटं आहे, जास्त काही लाईव्हमध्ये आहे नाही आहे. तर म्हणलं 10-15 मिनटं घेऊ, कारण की जास्त टाईम आलो काही बसत नाही. मग टाईम असला थोडंफार राहते मी उभी, नाही तर मग काही राहत नाही. तर आता थोडा टाईम होता तर म्हणलं चला आता, तर थोडंसं उभं राहू. तर हे पाहिजे कुसाळाचं गवत इथे, तर पुरे कुसाळ येले त्या गवताला. आणि इकडे घाणेरीची फुलं तर भारी एकदम भारी फुलले ते आता. आणि तुरी तर अर्ध्या हिरव्या आणि अर्ध्या गेल्या वाळून सनी. इथे लावले गावावर पाणी. तर आता भारी झाला गहू पण मोठा मोठा झाला, कारण की पिवळा पडला होता तो थोडा, त्याच्यामुळं हे झालं मग पुन्हा. <coughs> इथे गेले ज्वारीचे झाड.
चालू. हा, 5च 10 मिनिटं नाही झाले अजून. बंद केली ती म्या, बंद केली ती, मधी व्हिडिओ टाकला होता. आताच केली ती चालू थोडीशी. हा हा, करते ना, थांबा ना.
पाणी जातं बा असं.
तिकडे जात नव्हतं ना मग. नाही चालू आहे. ते जास्त दूर आहे ना, त्याच्यामुळे जात नाही ते. तर तिकडं कॉक मायकून तर बंदच होत नव्हतं ते. अर्ध बंद झालं ना अर्ध्या नळ्या चालू होते त्याच्यामध्ये.